मी म्हणते तो का ओरडायला लागलाय खोळ्यासारखं, तर ते
इको पॉईंट आहे.
हॅलो. नाही नाही.
कुठेही ओरडून नाही चालत.
इथेच ओरडायचंय का?
हा, तिथंच.
तोच पॉईंट आहे.
ह्या दगडाचं नाव बाबा केसरो पॉईंट आहे, किल्ल्याचा आकार आहे.
कसला?
किल्ल्याचा आकार. पहिले केसरो पॉईंट.
कसला पॉईंट नाव? केसारोक पॉईंट.
हां, ह्या पहिले बेताब पिक्चरची शूटिंग झाली या दगडावर.
बेताब.
हां, सुनील देवाची. म्हणजे या दगडाचं
सुनील हे कोण तो?
बेताब सुनील देव.
सनी देओल.
हां हां, म्हणजे या दगडाचं नाव पहिले केसरो पॉईंट, किल्ल्याचा आकार.
काका त्या दगडाजवळ जावा तुम्ही आणि सांगा तिथून. तुम्ही जा तिथे आणि सांगा तिथून.
हां
बोला.
हां, केसरोक किल्ल्याचा आकार बाबा, केसरोक पॉईंट.
हां, किल्ल्याच केसारक पॉईंट. बेताब पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे ना?
हां हां हां, सुनील देवाची इथे तिथे दगडावर शूटिंग झालेली आहे.
सनी देओल. म्हणजे गाणं की नुसतं ॲक्शन?
गाणं.
बर.
गाणं कुठलं तरी का थांबली असतील दगडावर बसून.
हां हां हां, ओके.
फोटो घेऊ. इथून गेलो आपण का आता मगाशी?
हो, इथूनच इकडं गेलो.
Point, Arthur seat point, echo point झाला, Malcolm point.
इको पॉईंट झाला, Malcolm tiger spring point, hunting point.
हा, जी म्हातारी पाणी देते ते पण आहे की तिथे जाऊन पिलेलं आहे पाणी.
हम्म, हम्म.
Castle rock point.
हम्म.
जरा
हो, नाही काय
हम्म.
एकटंच कसं मस्त राहिलं.
हम्म.
नको कार आणली मग घर ना, कार आणली काय?
इथं बघ सरबत वगैरे आहे, काय काय आहे.
कशाचा?
सरबत, लिंबू सरबत, भेळ भेळ काय
हा, लिंबू सरबत आहे बाबा. बसा तुम्हाला काही सगळे बसा.
काय काय आहे.
म्हणजे सगळं नको.
लिंबू सरबत आहे, कोकम सरबत आहे, ताक आहे, मसाले ताक पाहिजे असेल तर.
लिंबू सरबतलं पाणी बॉटलचं घेणार ना?
हा, तुम्ही घ्या की बाटल्या विकत घेशील घ्यायचं.
त्या बॉटलचं.
आता हे आमच्या इथलं पाणी चांगलं येत असतं, काही खराब नाही आहे.
पेरू आहेत की काय?
हो, पेरू आहेत,
हा
कसले हे?
चांगले पेरू आहेत ते.
फिरवायची.
हे कितीला डिश आहे?
काय 20 रुपयाला.
हे घेऊया.
काकडी.
हं,
देऊ?
हं.
मसाला टाकू यातमध्ये?
टाका.
नाही, मसाला म्हणजे कसला आहे?
ह्या मसाला.
नको, जरासा अगदी
लाल तिखट हो आणि मीठ
नक्क
किंचित किंचित
जरासं टाकू देत ना.
हा थोडं.
टाक.
ते बसूनच खाऊया.
हो.
गावचे ते गुजरातींच्या लोक ते सगळं गुजराती, त्यामुळे ते इतर त्यांच्या ग्रुपपासून
हं, हं, हं.
तीन पॉईंट.
शिवाजी महाराज काय ते हा सांगतो ना लक्ष हंटिंग
हंटिंग पॉईंट इकडे,
हंटिंग
हंटिंग पॉईंट.
पण
हं,
खाली जायला पाहिजे.
हं.
काय आडवं कुठे?
हां,
तिकडे तीन दिसली, आता इथे सहा दिसणार. हे समोरची
हा हा हा
हाच का?
बघा, हा सहा दगड बघा, माथ्याला
हा दिसले की ते.
कुठले
गवत आहे ना पांढरं समोरची,
हा
कुठले?
हे काय समोर?
समोरच हो, तीन दिवस मंकी दिसत आहेत.
हां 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 हां.
हां तिकडे तीन दिसती, इथे सहा दिसती.
बरं.
मंकीचा आकार, मंकीचा शेप आहे, नॅचरल आहे, निसार.
हं, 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 हं. बरं.
आणि ही खाली नदी तुम्हाला दाखवली, सावित्री नदी उगम.
सावित्री उगम. हां हां
हे खाली कोकण गाव हे बघा, खाली पांढरी घर आहे ना मागाना, कोकण गाव आहे कोकण.
हां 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 हां.
त्याच्या पुढं महाड, त्याच्या पुढं कोल्हापूर आलं. ह्यो प्रतापगड किल्ला आला समोरचा.
हं, हं. समोरचा प्रतापगड किल्ला आहे का?
हां हां
हं, हं, हं.
आणि गरम थंड हवा येते वर, बघितलं कशी झाली
हां पाऊस पडला का त्याच्यामुळं, पावसामुळे जरा गार आहे.
बरोबर.
की आवाज येत नाही. हॅलो आला का?
आला आला आवाज आला.
एक
हं, हं, हं.
ओरडा.
हॅलो.
थोडा मोठा आवाज आहे भयानक तुमचा.
येतो.
हा इथे इथे असं आलेला आठवते हा कट्टा, म्हणजे त्या पॉइंटला गेलो नव्हतो आपण. ते काका ओरडत होते.
हे बघा, हे पलीकडे हे तीन डोंगर दिसतात ना, एकदम लास्ट टोकं पाहिले का?
हां. हं. हां हां.
वनवा गेला बघा, तो डायनोसर किल्ला आहे, मोठा शेप आहे ना, डायनोसरचा आकार आहे, शेप आहे डायनोसर.
हं, हं, हं. हां हां हां. हं, हं.
मधला तोरणागड, ह्या बाजूला पुणा, आपल्या बाजूला सातारा, ह्या बाजूला प्रतापगड किल्ला.
हं.
हे इंग्रजी लोकांचं किल्ला आहे.
हं, हं. हं, हं, हं.
हे सहा पॉईंट आला एका लाईन मी सहा आलं. ते बघा, ते बघा, पुढचा मेन पॉईंट आला, आर्थर शीट इयरनिंगवाला पाहिलं का मेन पॉईंट.
आणि आर्थर शेट तो आहे का? हां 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 हां.
आता हे सहा पॉईंट आले एका लाईनीत.
हं, हं, हं.
इथे थांबते मी, शूटिंग घ्या माझं तसंच. हा हा, दरी कसली. सेल्फी. सगळे पॉईंट एकदम.
तिकडे तिकडे आर्थर सीट पॉईंट आहे ना, त्या बाजूला आर्थर सीट पॉईंट.
ही मेन दरी आहे हो, ही बघायची.